शिवरायांचा पुतळा हटवल्याच्या रागावरून मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्या अंगावर रवी राणा यांच्या कार्यकर्त्यांनी शाईफेक केली होती. त्यामुळे आमदार रवी राणा यांच्यासह कार्यकर्त्यांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले होते. तर आमदार रवी राणा यांनी अटकेपासून संरक्षण म्हणून दिल्लीच्या कोर्टातून ट्रान्झिट अँटिसिपेटरी बेल मिळवली होती. मात्र अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी ट्रान्झिट अँटिसिपेटरी बेल संपली. त्यामुळे रवी राणा यांचे वकील ॲडव्होकेट दीप मिश्रा यांनी बुधवारी सकाळी अमरावती जिल्हा व सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. यावर राणा यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला. गुरुवारी सरकारी वकील व पोलीस प्रशासन जबाब सादर करणार असून गुरुवारी रवी राणा यांच्या अटकेपूर्व जामिनावर अंतिम सुनावणी होण्याची शक्यता आहे.
राणा यांची अटकपूर्व जामीन आज सकाळी अकरा वाजता दाखल करण्यात आली आणि दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ती जिल्हा व सत्र न्यायाधीश यांच्यासमोर सुनावणीस लागली. त्याच्यामध्ये आम्ही इंटरिम ॲप्लिकेशन लावलं होतं अंतरिम जामिनाकरिता आणि त्याच्यावर आर्ग्युमेंटसुद्धा झालं, परंतु कोर्टाने पोलिसांचा से मागितलेला आहे, त्याचप्रमाणे सरकारी वकिलांचा से मागितलेला आहे आणि उद्यालाच ती सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. उद्या जर या प्रकरणामध्ये पोलिसांचा से आणि सरकारी वकिलांचा से फाईल झाला तर कदाचित उद्याच अंतिम सुनावणी या प्रकरणामध्ये होईल.
रवी राणा हे तीन दिवस अमरावतीत असताना अमरावती पोलिसांनी शाईफेक प्रकरणी त्यांची विचारपूस केली नाही, हे विशेष. तर गुरुवारपासून मुंबईत अधिवेशन सुरू होणार असल्याने आमदार रवी राणा यांना जामीन नाकारला तर त्यांना अधिवेशनात पोलीस जाऊ देणार का, हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.